बघा मित्रांनो, हा केक बघा.
खोबऱ्याचा
हे दोन केक आहे, हे दोन फ्लेवर आहे. एक कोकोनट आहे आणि एक
मँगो.
मँगो आहे. बॉक्स उलटा का? हा एक मँगो आहे. हे दोन्हीचे गिफ्ट आहे आणि एक मस्तपैकी ह्या बाटलीचा खेळ खेळणार आहे. हा खेळ बघा तुम्ही, बघा.
कुणाकडे येतं काय माहिती?
<laughs> पिल्लाकडे आला. हा, हा, कुठला फ्लेवर?
यो आला मँगो.
हा, फर्स्ट टाइम कोण जिंकलं?
फर्स्ट टाइम कोण जिंकलं?
पिल्लू.
पिल्लू.
मला
पिल्ल्यासाठी थांब, पिल्ल्यासाठी हा एक धोका येता हे घे.
अरे वा.
चल परत एक एक बॉक्स रिटर्न.
थांब, पहिलं मला खाऊन द्या.
हा प्लेटीत ठेव, प्लेटीत घे, प्लेटीत घे लवकर, प्लेट घे.
प्लेट आण, प्लेटीत ठेव नंतर का.
त्याकडे कर ग.
खायचं नाही लगेच, <laughs> खायचं तयारी ते परत. चल लवकर प्लेट आण.
पिल्लू आता प्लेट घेत आहे.
पिल्ला प्लेट घेते. बघा बघा, लवकर लवकर.
लवकर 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 लवकर.
साईड.
ज्याला जेवढे भेटेल तेवढे ते खाणार.
हा, साईड घे, बस. हा, चल.
अरे तीन प्लेट घेऊन ठेवायच्या होत्यास ना.
थांबा, अजून एक, अजून दोन घेतो.
हा, हे माणसा
माणसा.
माणसाचे घे पटक्यान. वाव.
दोन घंटे लाव पिल्या. अरे आण.
हा बस, इथून घे. या बघा, एक तुझ्याकडे, एक इथे. चल बस.
मला पहिली बार मध्ये एकच भेटलं.
चला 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 चला, बसा.
हा बस बस.
अरे बसा.
पिल्लू साईडला तसं बस. हा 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 खेळा.
असं, हा, असं बस, हा, असं असं बस, असं बस.
दादा,
<laughs> दादा
ओ दादा,
दादा खोबरा घेतोय.
कुठला? दादाला हे बघा, कोकोनट खोबरा.
खोबरा.
आ, दादाला कोकोनट भेटणार.
हे घे, या डिशॅक.
ए,
चल परत एकदा डिशॅक.
खाऊन दाखव, खाऊन दाखव एक घास.
खाऊन दाखव, खा
यम्मी.
थोडा, खा ना तुकडा. सगळा खात बसतो काय? हा एक तुकडा. हा बस, हा बस, ठेवून चल इथं. चला, ओके.
आता बघूया कुणाकडे वाटेल येते.
अरे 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 अरे
अरे अरे,
दादाकडेच गेला
शमू.
आता दादा फिरणार, आता दादा फिरणार, दादा आता फिरणार,
मँगो मँगो मँगो.
मँगो.
दादा फिरणार आता.
आता दादा फिरवणार.
अहो इथं खोलून ठेवा ना, प्रत्येक वेळेस काय खोलीता.
हा चल चल, नाही कट करू नका.
मम्मी राहून दे ना.
इथं खोला ना, माया पुढं खोलून ठेवा, त्याच्यातून एक एक उचला वाटलं असतं. सतरा वेळेस तिकडं ठेवताय.
हे बघा.
चला, वन.
एकच तरी. हा
थांब दादा, पप्पाला पण येऊ दे. चला स्टार्ट.
हा चल कट. थांब जरा. हम्म, चला चला, चालू कर.
मँगो फ्लेवर पण टेस्टी आहे मित्रांनो.
अरे
कोणता मँगो?
काय एक
दोन दोन.
एक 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 घ्यायचा, हा एकच.
एक. चल फिरव
चला, वन टू थ्री स्टार्ट. कुणालाच नाही.
परत एकदा फिरव.
अरे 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 ए
खोबरा,
खोबरं नाही, कोकोनट.
खोबरा पाहिजे त्याला, खोबरं.
खोबरा. चल
कोकोनट. थोडासा पीस पण मी खाऊन
मी करतो.
चला.
बघणार आहे.
ए हा बस.
अरे.
नाही नाही नाही, थांब.
दादा.
दादा, दादाचा.
कसा आहे पिलू, कसा आहे?
टेस्टी.
आता आता हे लास्ट डाव, एक डाव लास्ट ठेवू आता सगळं खात बसतो.
एकदम लाजवाब.
लास्ट आणि फास्ट.
मग हे कुणाला केलं इथं?
दादा चल, माझा बी दादाला घे का नको दुसरा देऊ.
ये.
चला, कसा काय खेळ आहे का नाही? भारी आहे का ना? Best.
I am well.
I am two win. I I am first win.
कर कर.
हे बघा मित्रांनो.
वा, किती भारी टेस्टी केक असा.